नमस्कार मंडळी, मजेत आहात ना? आजच्या आपल्या या भागामध्ये आपण आषाढी एकादशीविषयी संस्कृतमध्ये काही वाक्य पाहूया. बघूया. आषाढ मासस्य एकादशीं तिथिं देवशयनी एकादशी इति कथ्यते. म्हणजे आषाढ महिन्यातल्या एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. अस्मिन् दिने लक्षावधयः विठ्ठलभक्ताः विठ्ठलदर्शनार्थं पंढरपूरनगर्यां पदयात्रा कुर्वन्तः आगच्छन्ति. अस्मिन् म्हणजे ह्या, दिने म्हणजे दिवशी, या दिवशी लक्षावधयाः लाखो, विठ्ठलभक्ताः विठ्ठलाचे भक्त, विठ्ठल दर्शनार्थम विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूर नगरिया पंढरपूर नगरीमध्ये पदयात्रां कुर्वन्तः पदयात्रा करत म्हणजे पायी चालत आगच्छन्ति येतात. सा पदयात्रा वारी इति नाम्ना प्रसिद्धा. ती पदयात्रा आपल्याकडे वारी म्हणून किंवा या नावाने, नामना म्हणजे नावाने, प्रसिद्ध आहे म्हणजे प्रसिद्ध आहे. भक्ताः उपवासं कृत्वा विठ्ठलदेवं तुलसीपत्रम् अर्पयन्ति प्रत्यक्ष देवदर्शनम् इच्छन्ति च. भक्त या दिवशी उपवास करून विठ्ठलदेव म्हणजे विठ्ठलदेवाला तुलसीपत्रम अर्पयन्ति, तुळशीची पानं वाहतात आणि प्रत्यक्षम देवदर्शनम इच्छन्ति च, आणि प्रत्यक्ष देवाच्या दर्शनाची इच्छा करतात. च म्हणजे आणि, म्हणजे त्या अर्पयंतीनंतर च आहे करा, अर्पण करतात. आणि एषः वासरः चातुर्मासस्य प्रारंभः. हा दिवस, वासर म्हणजे दिवस आपल्याला माहिती आहे, हा दिवस चातुर्मासाची सुरुवात आहे. अतः एव पवित्रः मन्यते, म्हणूनच, अतः एव म्हणजे म्हणूनच, पवित्रः मन्यते पवित्र मानला जातो. आज आपण इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागामध्ये. तोपर्यंत माझ्या या वाहिनीला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटही जरूर करा. जयतु संस्कृतम.